नमस्कार, मी तात्यासाहेब घाटगे, राहणार इनामगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. तर मी गेल्या वर- अनेक वर्षापासून आमची पारंपरिक शेती पद्धती होती. सगळं कुटुंब आमचं वडिलांपासून सगळं शेतीत राबत असल्याकारणाने सगळं कुटुंब शेतामध्येच काम करत असायचं. आणि माझं शिक्षण झाल्यानंतर मी सुद्धा शेतीकडेच वळलो आणि शेती करत असताना अनेक वेगवेगळे प्रयोग, नवीन प्रयोग करण्याचा माझा प्रयत्न राहायचा, परंतु पीक पद्धती कधी बदलून पाहिलेली नव्हती. सुरुवातीला आमच्याकडे ऊसाचं प्रमाण जास्त असायचं. शेतीला जोडधंदा म्हणून अ, जनावरे असायची, जर्शी गाई, डेअरी हे सगळं सगळे असायचं, परंतु पाहिजे तसं असा प्रॉफिट किंवा त्याच्यामध्ये समाधान लाग लागत नसायचं. तर गेल्या आठ वर्षापासून माझ्याकडे डाळिंबाची शेती सुरू केली आम्ही. आणि डाळिंबाची शेती करत असताना देखील अ, अनेक वेगवेगळे नवीन अ, चांगलं उत्पादन घेण्यासाठी नवीन अ, औषधं म्हणा, खतं म्हणा किंवा नवीन तंत्रज्ञान असेल ते वापरण्याचा प्रयत्न केला. आणि मागच्या वर्षी मी यूट्यूबवरती बी टी गोर यांचं अ, एक व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यामध्ये अ, त्यांचं फार्मदास या नावाने कंपनी आहे, त्याच्यामध्ये मी रजिस्ट्रेशन केलं आणि एक मी अ, आंबे बहाराचा त्यांचा एक कोर्स विकत घेतला आणि त्या कोर्सप्रमाणे मी सगळं शेड्यूल फॉलो केलं. त्याच्यामध्ये Avena Nutrimix मला सांगितलं गेलेलं होतं, तर मी त्या सांगितलेल्या अ, पद्धतीनं कंटिन्यू ते वापरलं. डाळिंबाला मला एकदम चांगल्यापैकी रिझल्ट आले, मुळीचा प्रॉब्लेम आला नाही आणि उत्पादनही चांगलं आलं. आणि तशाच प्रकारची मी डाळिंब करत असताना त्याच्यानंतर दोन वर्षांनी मी लिंबूची एक बाग लावली. परंतु गेल्या चार वर्षामध्ये लिंबूची बाग करत असताना दोन एकरावरती बाग आहे, दोनशे एकोणसाठ झाडे आहेत टोटल बागेमध्ये आणि लागवडीचं अंतर देखील वीस बाय वीस फूटवरती लावलेलं आहे. परंतु मला आत्तापर्यंत त्याचं काय उ- समाधानकारक असं उत्पादन भेटत नसायचं. आणि मग माझ्या कालांतराने घरच्यांचा सगळ्यांचा विरोध व्हायला लागला की बाकीचं काय पीक केलं असतं तेवढे पैसे झाले असते. परंतु माझा आग्रह थोडासा होता की बाबा नाही, असू द्या, फळबाग केली आताशी चार वर्षे झाली, पाच वर्षे झाली आणि लाँग लाईफ पीक पीक आहे, एकदा झाडं मोठी झाल्यानंतर उत्पादन देतील. परंतु त्याला कळी म्हणावाशी काही लागत नसायची आणि माझंही दुर्लक्ष असायचं उत्पादन कमी मिळत असल्या कारणाने. परंतु मला श्री ऑर्गॅनिकचे आवटी अनिल आवटी बागेला भेट दिल्यानंतर त्यांनी मला सल्ला दिला की तुम्ही जसं डाळिंबाला वापरताय तसंच ह्या लिंबाच्या बागेला देखील Avena Nutrimix चालू करा. आता माझ्याकडे तिथे शिल्लकच होतं, पाचशे रुपये पाचशे लिटरची टाकी बनवलेली होती, तर त्याच्यामधलं Avena Nutrimix शिल्लक होतं आणि ते देखील मी याला सुरू केलं. तर सुरू केल्यानंतर आता गेले तीन साडेतीन महिने होऊन गेलेत मी चालू केलेलं पहा. तर झाडांची पानांची काळोखी, झाडांना आता कळी पण निघते, म्हणजे फुलं पण चांगल्यापैकी दिसत आहेत आणि जी फळं आहेत त्याची चकाकी, साईज हा सगळ्याच गोष्टीला फरक पडलेला दिसतोय. म्हणजे मला याच्यात निश्चित चांगले गुणधर्म आहेत, पिकाला पोषक आहे आणि फायदेशीर आहे असं निश्चित वाटतंय आणि मी हे कंटिन्यू ठेवण्याचा निर्णय केलेला आहे. नमस्कार.
धन्यवाद.